नमस्कार, लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बिग ब्रेकिंग न्यूज आहे. सर्वांनी पटपट व्हिडिओला लाईक करा. आजपासून जे आहे पैसे जमा होणार आहे, कधीपासून जमा होणार आणि कोणाकोणाला पैसे मिळणार तर कोणाला मिळणार नाही ते सुद्धा बघूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आज सर्वांसाठी आहे. लाडक्या बहिणींसाठी अत्यंत आनंदाची बातमी. सर्वांनी व्हिडिओला लाईक करून घ्या. सध्या जर बघितलं तर जे आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जे अखंडित चालू राहणार आहे. आदिती तटकरे यांनी ट्विट केलेलं आहे. या ठिकाणी ट्विट तुम्ही बघू शकता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अ, सक्षमीकरणाची अखंड क्रांती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑगस्ट महिन्याच्या सन्मान निधी अ, वितरित करण्याच्या प्रक्रियेला आजपासून सुरुवात झालेली आहे. म्हणजे आज हे पैसे लगेच येणार नाही, हे प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. म्हणजे आज सुरुवात झालेली आहे. आज सर्व नावे वगैरे बघितले जातील, त्यानंतर कोण पात्र आहे त्यांना पैसे या ठिकाणी ट्रान्सफर केले जातील. डायरेक्ट डी बी टीने पैसे ट्रान्सफर होणार आहे, डायरेक्ट बँक ट्रान्सफरने पैसे ट्रान्सफर होणार आहे. उद्या किंवा परवापर्यंत हे पैसे जे आहे तुम्हाला बँक खात्यामध्ये मिळू शकतात. मात्र सध्या जर बघितलं तर जे आहे लगेच आत्ताच पैसे मिळणार नाही. मात्र हे ट्विट केलेलं आहे, प्रक्रिया चालू झालेली आहे, त्यामुळे घाबरून जाण्याचे कारण नाही. आज येणार नाही, मात्र उद्या किंवा परवापर्यंत हे पैसे नक्की येणार.